काय गेलं काय?
वळणवाडी येथे वन खात्याने पकडली बिबट्याची मादी. वळणवाडी येथे मारुती केरवा वडसरे यांच्या पोल्ट्री हाऊसजवळ वन खात्याने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांनी दिली. मारुती अडसरे यांच्या घराजवळ रोजच बिबट्या येत असल्याने त्यांनी जुन्नर वन विभाग यांच्याकडे लेखी अर्जाद्वारे मागणी केली होती. त्यांच्या घराजवळ असणारे रामभाऊ गुजर यांच्या म्हशीचे पारडू बिबट्याने 3 दिवसापूर्वी हल्ला करून जखमी केले होते. वारवाडे ग्रामपंचायतीचे सदस्य श्री जंगल कोल्हे यांनी या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी केली होती. जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अनिता होले, वनविभाग वनरक्षक ज्ञानेश्वर पवार व आपदा मित्र सुशांत भुजबळ, ग्राम सुरक्षा रक्षक दल जवान आदित्य डेरे यांनी वेळीच दखल घेऊन तात्काळ पिंजरा लावला होता व त्यात भक्ष्य म्हणून कोंबडी ठेवली होती. पकडलेल्या बिबट्या मादी असून तिचे वय सुमारे 5 वर्ष आहे. माणिकडोह येथील निवारा केंद्रामध्ये मादी बिबट्याला हलवण्यात आली आहे. दरम्यान परिसरामध्ये अद्यापही 4 बिबट्या असून वन विभागाने पुन्हा या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी स्थानिक नागरिकांची आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
इकडून या, इकडून.
दातले बारकाले आहेत बाटा.
फोटो काढ ना. एक बारीक एक मोठा.
मी पाहिले.